देऊन म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक कोटी रुपये दिले. आळंदीला वारकरी शिक्षण संस्थेची बिल्डिंग बांधली. सी एस आर फंडामधून एका कंपनीने एक कोटी रुपये दिले. दोन कोटी रुपये दिल्यानंतर वारकरी शिक्षण संस्थेमध्ये संस्थेचे अध्यक्ष आदरणीय परमपूज्य हरिभक्तीपरायण गुरुवर्य संदीपान महाराज हासेगावकर त्यांना आम्ही विनंती केली की झालेल्या भक्त सदनला बंकटस्वामी सदन नाव द्या. मान्य त्यांनी केलं आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आळंदी या ठिकाणी बंकट स्वामीचं नाव त्या सदनला दिलं आणि फडणवीस साहेबांच्या हस्ते त्याचा काय झालेला आहे उद्घाटन सोहळा झाला. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळे हजर होतो. तीर्थक्षेत्रामध्ये Maharashtra मध्ये चारशे एकोणऐंशी देवस्थान आहेत. एखादं कमी जास्त असेल चारशे ऐंशी, त्याला ब दर्जा आहे. ग्रामविकास मंत्र्यांचे पी ए निशिकांत देशपांडे साहेब बोधले महाराज आम्ही संघटनेच्या माध्यमातून विनंती केली, दोन कोटी रुपये आम्हाला पुरत नाही, कमीत कमी तीर्थक्षेत्राला पाच कोटी रुपये असले पाहिजेत. निशिकांत देशपांडे साहेबांनी सांगितलं हा विषय कॅबिनेटमध्ये घ्यावा लागेल. दोन तीन दिवस आम्ही पुण्याला थांबलो, मुंबईला थांबलो. त्यांनी तो विषय मांडला आणि मुख्यमंत्री साहेबांनी आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी आणि कॅबिनेट मंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली आणि Maharashtra तल्या चारशे एकोणऐंशी देवस्थानला पाच कोटी रुपये द्यायचे त्यांनी कबूल केलेले आहे. आणि म्हणून आपल्या बंकटस्वामी संस्थानला ब दर्जा आहे, दोन कोटी रुपये आपल्याला मिळालेले आहेत. आणि ताबडतोब ग्रामविकास कक्ष अधिकारी त्यांचं पत्र पण आलं की उरलेल्या तीन कोटीचा प्रस्ताव तात्काळ सादर करा, त्याला आम्ही मंजुरी देऊ आणि तेवढे पैसे मिळवून देऊ. हांगे साहेब की आमच्या जिल्हा परिषद सदस्य शिक्षण घ्या, एवढ्या योजना आहेत ते आम्हाला माहीतच नाही म्हणले. तर कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव काय झाला, मंजूर झाला. आणि मग आम्ही सगळ्या वारकरी मंडळाने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री साहेबांचा वेळ घेतला आणि सगळ्या महाराज लोकांनी जाऊन त्यांचं अधिवेशनामध्ये विधानभवनामध्ये स्वागत केलं. आणि सगळ्यांना जे आपल्याला आता ज्यांना एक कोटी मिळाला असेल त्याला चार कोटी, ज्यांना तीन कोटी मिळाला असेल त्यांना दोन, ज्यांना दोन मिळेल त्यांना तीन, असे काय देणार आहेत, पैसे देणार आहेत. मी का सांगितलं, आपले दोन नेते या ठिकाणी हजर आहेत. आम्ही प्रस्ताव करीत असताना काही अडचण जर पडली तर दोघांनी बी लक्ष घालावं आणि लवकरात लवकर ते पैसे आम्हाला मिळवून द्यावे अशी सर्वांना प्रार्थना आणि विनंती करतो. आणि निश्चितच आम्हाला माहिती आहे ते प्रयत्न करणार आणि प्रयत्न करून आपल्याला ते तीन कोटी रुपये दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे पाच कोटी ते पंचवीस कोटी पर्यंत त्याला मर्यादा दिलेली आहे. अगोदर तीन कोटी मिळाल्यानंतर पंचवीसचं पुन्हा बघू, कारण पुढेही बहुत करणे आहे. असो कार्यक्रम संपलेला आहे, जास्त वेळ मी घेणार नाही.
भगवान परमात्म्याने काला कसा वाटला याचं वर्णन शुकाचार्य भागवतामध्ये करतात. त्याच्या अगोदर गुरुरे सुदाम बाबाची माझी सही पुण्यतिथी. अतिशय कष्टाळू व्यक्तिमत्व म्हणजे गुरुरे सुदाम बाबा. कसा कसा धान्य जमा करायचं भागातून, स्वामी महाराजांची सेवा करायची. का कुठं दुकानामध्ये अर्थात बाजारात जास्त दहा रुपये मिळावेत म्हणून हातात काटा घेऊन लोकांचं जर तीन रुपयाने किलो असलं, बाबाचं सव्वा तीन रुपयाने किलो धान्य असायचं. तर लोक धान्य घेऊन जायचे, म्हणायचे आम्हाला ते पुरतंय, स्वामीचा प्रसाद आहे. आणि अशा माध्यमातून बाबांनी स्वामी महाराजांची सेवा केली. एकाच वाक्यामध्ये बाबांचं जीव का प्राण म्हणून कोण जर असतील तर ते बंकट स्वामी महाराज होते. मरेपर्यंत स्वामी महाराजांची सेवा केली आणि एकशे दोन वर्ष आयुष्य त्यांना लाभलं. एकशे दोन वर्ष आयुष्य लाभल्यानंतर आपल्या लोकांची त्यांनी संपवली आणि त्याला बावीस वर्ष पूर्ण झाले. मंदिर स्वतः बांधलं. रामनवमी दवाखान्यामध्ये होते, इकडं आणलं. आणल्यानंतर मला सांगितलं kirtan कर. kirtan केलं, बारा वाजे फुलं उधळले. लगेच बाबांनी ध्येय ठेवला. त्याचं वर्णन ज्ञानोबाराय करतात. झाकल्या गटीचा दिवा नेने काय झाला केदवा, या रीती जो पांडवा ध्येय ठेवी. त्या पद्धतीने बाबांनी आपली जीवनयात्रा संपवली. आणखी तीन वर्ष राहिलेले. दोन वर्ष झाल्यानंतर रौप्य महोत्सव या ठिकाणी बाबांच्या पुण्यतिथीचा संपन्न होणार आहे. तरी त्याही कार्यक्रमासाठी आणि पुढच्या वर्षा पुण्यतिथीसाठी सर्वांनी हजर राहावं अशी सर्वांना प्रार्थना. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर अंधापुरीला भव्य दिव्य प्रमाणामध्ये फिरता नारळी सप्ताह आहे. त्या सप्ताहाला सर्व भाविकांनी रोज हजर राहावं सर्वांना विनंती करतो आणि सेवेला पूर्ण विराम करतो. काला कसा वाटला? विप्रद्वेणू चक्रवर्ती वाबी पानो मसळकोलम तत्फलानि पुरुषो तिष्ठन्मध्ये स्वप्रिसुहृद असे नरविश्वे स्वर्गे लोके विशद्विजय यज्ञ बाल केली पुंडरीक वरदा हरी
हरिठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान सद्गुरु स्वामी महाराज सुदामदेव महाराज गुरुवर्य रामहरी बाबा दिगंबर बाबा की जय जय.
बाबा संत ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानराज वाकुलिया ब्रह्मादिका लोकांना सर्वांनी वरत करा आणि मी जसं करतो करा आणि तेहतीस कोटी देवाला वापरल्या विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठल रे विठ्ठला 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 विठाला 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 विठाला.
उपरणे टोप्या हा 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 टाळी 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 पुंडलिक
हरी श्री ज्ञानदेव कृष्ण भगवान स्वामी महाराज सुदामदेव महाराज की जय.
हो या वाकुल्या वाकुल्या ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू तेहतीस कोटी देवाला वाकुल्या दाखवल्या, गोपाळाला काला दिला आणि तो काला खाऊन गोपाळ आनंद आनंदित झाले. मग यमुनेच्या वाळवंटात चाललेला काला आपल्या Neknoor गावामध्ये काय होते संपन्न होतोय. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांत राहा. आपल्या या कार्यक्रमासाठी माजी खासदार माननीय प्रीतमताई मुंडे साहेब या ठिकाणी हजर झालेले आहेत. येथील सप्ताह कमिटीचे आयोजक नियोजक bankatswami महाराज विश्वस्त मंडळ यांना अशी विनंती करतो की आदरणीय ताईचा या ठिकाणी सत्कार करावा, स्वागत करावं. ताईला विनंती आहे त्यांनी या ठिकाणी यावं. ऐका, आपल्या सफेपूर या छोट्याशा गावच्या कन्या शिल्पा घोडके या पी एस I परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी या ठिकाणी यावं, त्यांचं देखील स्वागत करण्यात येत आहे. फक्त पाच मिनिट सगळ्यांनी शांत बसा, गडबड करू नका. तसेच कार्यक्रमासाठी अक्षय भैया मुंदडा साहेब हे देखील आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. नाही नाही करा तुम्ही दोघं पुन्हा करा.
पुंडलिक पंढरीनाथ भगवान. हा, ये माननीय प्रीतमताई मुंडे साहेब आणि अक्षय भैया यांच्या हस्ते पी एस I झालेली आपल्या सभेपूरची मुलगी शिल्पा घोडके यांचं देखील या ठिकाणी दोघांच्या आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये स्वागत होत आहे.
पोरग कोण आहे बारकं? जाऊ दे, जाऊ सभेपुरचं आहे. मोबाईलमध्ये काढा फोटो तुमचा.
शिल्पाला अशी विनंती आहे, स्वागत स्वीकारावं. आणि तरुण मुलींनी शिल्पाचा आदर्श घ्यावा आणि अभ्यास करून कष्ट, मेहनत आणि जिद्द, चिकाटी याच्या जोरावर असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या पद्धतीने कष्ट करण्याची जिद्द जीवनामध्ये असली तर काही जीवनामध्ये साध्य होतं हे त्यांनी दाखवून दिलेले आहे. शेतीनिष्ठ शेतकरी शेतकऱ्यांना मार्गदर्शन म्हणून संजय शिंदे यांना Maharashtra शासनाचा शेतकरी उत्कृष्ट शेतकरी असा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. संजय संजयजी शिंदे यांना विनंती, त्यांनी या ठिकाणी येऊन माननीय प्रीतमताई मुंडे आणि साहेब माध्यमातून स्वीकारावा. तसेच संतोषजी हांगे साहेब यांचं स्वागत होत आहे. या या हरिभक्ती परायण वसंत महाराजांना विनंती आहे, वसंत महाराज गडबड करू नका. या नारायण बाप्पा शिंदे हे देखील हजर राहिलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. गोपालरावजी धांडे सर यांचं देखील स्वागत करण्यात येत आहे.
ए
फक्त दोन मिनिटाचा कार्यक्रम राहिलेला आहे.
मेंगडे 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 शांत बस.
रसाळ हे देखील आलेले आहेत, त्यांचं स्वागत होत आहे. तसेच हरिहर भारती बाबा गंगा भारती संस्थान स्वागत करण्यात येत आहे. बाप्पांना विनंती आहे, भारत बाप्पांना त्यांनी ते स्वागत करावं.
डॉक्टर मोगले साहेब आणि डॉक्टर वीर साहेब, ॲडव्होकेट काळे साहेबांना विनंती, त्यांचं स्वागत त्या ठिकाणी करावं. त्यांचं केलेलं आहे, आपाचं स्वागत केलेलं आहे. माननीय प्रीतमताई मुंडे यांना अशी विनंती आहे की आपण दोन शब्दामध्ये आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. सर्वांना विनंती, सर्वांनी खाली बसून घ्यावं. पाच मिनिटाचा.
बसा खाली, बसा खाली बसा. समोरचे सर्व भक्त मंडळी खाली बसा, खाली.
Bankatswami संस्थानाच्या मार्फत आज सुदामदेव महाराज यांच्या पुण्यतिथी
हॅलो, शांत बसा, शांत बसा जरा.
उत्सव आणि रामनवमी अशा दुहेरी योगानी आयोजित या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी अतिशय उत्कृष्ट राजकीय मार्गदर्शन केलं ते सन्माननीय महाराज मेंगडेजी, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित अक्षय भैया मुंदडा, भरत बाप्पा, संतोष दादा मुंगे, शिंदेजी, सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी, त्यांच्यापेक्षाही मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व वडीलधारे भाविक मंडळी आणि सर्वात मोठ्या संख्येने ज्यांच्या उपस्थितीने आज खरं या कार्यक्रमाची शोभा वाढली आहे त्या माझ्या सर्व माता भगिनी, मी आज तुम्हाला सगळ्यांना मनापासून रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा देते. आणि सांगताना मला आनंद वाटतोय की आत्ता मी माझ्या गळ्यात जो गमजा घातलेला आहे तो मी अयोध्येच्या राम मंदिराचं दर्शन घेऊन आले, त्या राम मंदिराचा हा प्रसाद आहे. आणि आज तिथला हा गमजा मी माझ्या गळ्यात घालून माझ्या जिल्ह्यापर्यंत अयोध्येचा थोडासा का होईना आशीर्वाद घेऊन येऊ शकले ह्याचा माझ्या मनामध्ये निश्चितच आनंद आहे. आज रामनवमीचा दिवस आहे आणि म्हणून प्रभू रामचंद्राच्या आयुष्याविषयी आपण कीर्तनाच्या माध्यमातून ऐकतोय. आपल्याला जे काही लहानपणापासून शिकवलं गेलंय त्याची आपण आठवण करतोय आणि मनातल्या मनात आपण नेहमी ही प्रार्थना करत असतो की रामराज्य आलं पाहिजे. आणि रामराज्य म्हणजे नेमकं काय, की चांगल्या माणसाला चांगली वागणूक मिळावी, समाजामध्ये एकोपा राहावा आणि योग्य न्यायप्रिय असं असणारं राज्य म्हणजे रामराज्य. त्या राज्याची आपण सगळे कामना करत असतो जिथे आपले स्वार्थ लोकांनी बाजूला ठेवले पाहिजेत आणि समाज कार्यामध्ये स्वतःला झोकून देऊन चांगलं समाजाच्या हिताचं काम केलं पाहिजे.
या रामराज्याची संकल्पना जिथे आपण मनात आणली, आज हा राजकीय मंच नसला तरी सांगताना आनंद वाटतो की दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान पदाची शपथ मोदीजींनी घेतल्यानंतर त्यांनी एकेका गोष्टीमध्ये असं भारताचं नाव देशाविदेशातच नाही तर आपल्या देशाच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये इतकं चांगलं केलंय की कुठेतरी रामराज्याची सुरुवात झाली आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि आपल्या सर्वांच्या अस्मितेचा असणारा प्रश्न आम्ही लहानपणापासून जे बघत मोठे झालो ते अयोध्येचं राम मंदिर निर्माण करण्याचं जे स्वप्न अनेक पिढ्यांनी बघितलं, अनेक लोकांनी त्याच्यामध्ये आपलं बलिदान आणि योगदान दिलं, ते स्वप्न याची देही याची डोळा आपल्याला पूर्ण झालेलं पाहण्याचं सुद्धा भाग्य त्या निमित्ताने मिळालेलं आहे. त्यामुळे आज हा राजकारणाचा मंच नाही, हा कुठल्याही इलेक्शनच्या भाषणाचा मंच नाही, हा मंच आहे की इथे येऊन आपण प्रभू रामाविषयी असणारी आपली श्रद्धा व्यक्त करावी आणि जर काही करता आलं तर रामचंद्राच्या आयुष्यामधले काही त्यांनी त्यांच्या आयुष्यात असणारे त्यांचे गुण हे आपण आपल्या आयुष्यात आणू शकलो तर खरंच खूप चांगलं होईल. आज मला वाटायचं की अध्यात्म म्हणजे आपण अगदी सगळ्या गोष्टींपासून दूर झालेले, म्हणजे काय ते निर्मोही, निर्व्याज, निरपेक्ष असं कुठलं तरी जेव्हा तुम्ही आयुष्यात लक्ष गाठता तेव्हा तुम्ही अध्यात्माचे खरे मार्गस्थ होता असं एक माझं म्हणणं आहे. पण सध्याच्या राजकारणामध्येच अध्यात्माची जास्त गरज आहे असं आपल्याला दिसून येतं. आज महाराजांनी अनेक गोष्टींवरती प्रकाश टाकला, पण मला सगळ्यात जी गोष्ट भावली ती त्यांनी सांगितलेली म्हणजे बंकट स्वामी महाराजांचे असणारे शिष्य हे केवळ एका तालुक्या जिल्ह्यापुरते, एका जाती धर्मापुरते मर्यादित नसून संपूर्ण Maharashtra भर त्यांचा शिष्यवर्ग हा पसरलेला आहे. अगदी आपण भगवान बाबा वामन भाऊ पासून सर्वांची इथे उदाहरणं दिली, तर मला वाटतं ही शिकवण आजच्या काळात सगळ्यात महत्वाची आहे की गुरु एकच होता पण शिष्य हे अनेक जाती धर्माचे, अनेक विभागांचे, वेगवेगळ्या भौगोलिक परिस्थितीमधून आलेले होते. त्यामुळे गुरु तोच असतो, त्याची शिकवण तीच असते, पण त्याचे शिष्य हे कुठल्याही एका ठराविक समूहाचे मर्यादित नसतात. त्यामुळे चांगली शिकवण घेण्यासाठी कुठल्याही जाती धर्माचं आणि भागाचं बंधन नसतं. ही गोष्ट जर आपल्या सगळ्यांना समजली तर आजच्या सामाजिक परिस्थितीमध्ये निश्चितच त्याची आपल्याला सगळ्यांना मदत होईल. शेवटी मी म्हणाले तसं रामराज्य म्हणजे काय, सगळे आपसामध्ये सलोख्याने नांदतायत, चांगलं आयुष्य व्यतीत करता आहेत. सरकारने सरकारचं काम चांगलं केलं पाहिजे, नागरिकांनी त्यांचं कर्तव्य चांगलं पार पाडलं पाहिजे. हे रामराज्य आहे. सरकारकडून अपेक्षा असेल तर आपल्याला सुद्धा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य पार पाडणं हे सुद्धा क्रमप्राप्त आहे. पुन्हा एकदा आज या रामनवमीच्या मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि विकासाच्या बाबतीत तुमच्या मनातली जी स्वप्न आहेत ती निश्चितच काही पूर्ण झाली असतील, काही पूर्ण होण्याच्या मार्गावर असतील आणि काहींची अजून पायाभरणी सुद्धा व्हायची राहिली असेल, तर ती सगळी स्वप्न सुद्धा प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने आणि आमच्या माध्यमातून पूर्ण व्हावीत अशी प्रार्थना मी ईश्वरचरणी करते. आपल्या सर्वांना आजच्या या पावन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
ताईने खूप मोठं छान असं मार्गदर्शन आपल्याला केलं. याला विनंती केली तुम्ही बोला, ते म्हणले आता ताई बोलल्या, हाती के पाव मी सबके पाव, आहे का नाही? ताई बोलल्या म्हणजे आम्ही सगळेच बोललो असा त्याचा अर्थ होतो. असो सगळेजण कार्यक्रमासाठी आले, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि भविष्याच्या दृष्टीने सर्वांचं जीवन अतिशय उज्ज्वल बनावं आणि वारकरी संप्रदायात राहण्याची सद्बुद्धी भगवान परमात्म्याने आपल्याला द्यावी एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल जय.